बाबाला नाही झाली, आता हिला झाली. कमरेला बरोबर आहे का? ते दिवस इकडं नाही पाऊस पडला, 8 दिवस पाऊस पडला.
निव्वळ अड्ड्यान पाऊस पडला त्या दिवशी.
कम्प्लीट. अरे मजा ना. Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. गाईज, लाईट गेली आमची, डिम लाईट होती आणि या बंद बटना बंद, तरी पण या लाईटीने नुसत्याच चालू ना, मिट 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 होय. असं वाटतं भूतालाय का काय. हर्षू हर्षू भूत यो आलाय ना, तवशी लाईटीचा गेम व्हायला लागली. मशीन लावलेली सगळं बंद, आता काहीच लागत नाही.
पैसे पण कमी देते तो.
हे बघा, सासरे भाऊ आलेत.
तुमचं समजा 5,000 भरला ना. अरे वा.
<laughs> शर्तींची मीटिंग झाली दोघांची.
शर्तींची मीटिंग नाही हवा आमच्या व्यवहारात.
<laughs> गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नम शिवाय, एकविरा माते की जय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर महादेव, तुलसी माते की जय. झाला पाय वगैरे भरून. हे बघा, टायमा टायमा पाऊस पडते नुसता. पावसामुळं यांच्या शर्ती कॅन्सल झाल्या. पाऊस पडते का अड्ड्यान?
पाऊस पडते, पाऊस पडते अड्ड्यान.
ते दिवस इकडं नाही पाऊस पडला, 8 दिवस पाऊस पडला.
निव्वळ अड्ड्यान पाऊस पडला त्या दिवशी.
कम्प्लीट.
तिच्या उतारू ना ते खाडं तिथं पाणी बोल.
तरी नाही, हा रस्त्यावर सुद्धा नाही पाणी पडला. मी बोललोच होतो ह्यो रस्त्यावर
आमच्यात लागलेली का ते फोन काल परवा, काल परवा दिवशी लागलेली. काढलं पहिले पाणी. मग काय
<laughs> आवरा पाऊस पडते तिथं लगेच सुकते ना तिथं.
सुकतंय, पण ते मग खरा ते होत. ते माती टाकले ना, त्याचा खरा येते ना, मग तो बैल सगळ्यांना असं ना, जे कोब्यावर राहतात त्यांचा नाही मग काम, म्हणजे मातीवर राहतात ते पलताना असं.
हा. हं.
माझं नुसतं कोब्यावर नाही तर मॅटिंगच्या मध्ये आकार चांगला.
तुमचा उत्साह नाही होता होताच का दोन्ही?
दोन्ही दोन्ही हा नाही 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 ते
मग ते काल काय त्यांनी वरली गाडी माकड्याने ते यांनी.
चला, जेवायला काय बनवलं बघूया.
तू ऑनलाईन जाता कोणी असा कधी
आईला मस्त काम आहे. बोंबील रवा फ्राय
उलटा मला सल्ल म्हणजे तिथं बस स्टँडला बाजूला तो आता जर बाहेर घेतली ना तर मला समजतो
राईस. याच्यात काय आहे तर
सल्ला देताना बाहेर कोणाला
जाऊ द्या, जेवायला घेऊ तेव्हा बघू काय आहे त्याच्यात.
लोक तुला थोडासा तरी कंट्रोल लागतात.
काहीच चालू होतं कुशू व्हायला आणायला तर ते औषध निघलाय बघा. कोणची आहे? काय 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 आहे भाई? थार रॉक्स आहे का बोलतो? आवरा कसा माहित रे तुला? आ आवरा कसा माहित तुला? हा, चले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भरपूर दिवसांची काही थार चालवतो थार. बाबू बाबू पण औषध आलाय ना रे बाबू. काय तू नाव काय घेतलं गाडीच्या? आपली थार रॉक्स आहे नाही, थार रॉक्स मोठी आहे. आपली थार आहे थार.
आपल्या शेती पण मोठे.
हा.
आपल्या शेती मोठे.
हा का? जायचा.
ऐ म्हणजे.
जेवलास तू?
ऐ.
जेवलास का?
इजा
तू जेवलास का नाही सांग फक्त. गणपती बाप्पा.
ऐ इजा येऊ जायो.
जय श्री. मग थारचा या भारी वाटते वरचा जबरदस्त. गाईज योगा वौलकर भेटलं वौलकर. ए जा तिला दरवाजा उघड जा या साईडशी. अरे पप्पा कुठे आहे पप्पा? घरान. <laughs>
पुढे घे पुढे, ते चिखल नाही, चिखल आहे जाम.
काय बोलत? तू चालवशील तर तू फास्ट शिकशील ना, तो चालव फास्ट. गब्बस. <laughs> डेंजर काय व्हायचा. ए रे मामाशी जाशील का आता? हा. हा का? कला आलाय. तुम्हाला दोघांना न्यावाला ना.
मामा शा कोणता आहे?
<laughs>
आया बघते पहिले तू बघायचं.
काय सुलतानला जेवला जेवायला आलोय. हे बघा, हे दोघं पाठी लागलं. मी जेवण तर नाही जेव्हा भाईला पहिला जेवायला लागला ते. थांब रे, किती काय करायची रे, डोका फिरवता हो.
ओपन हो रहा.
काय बोलता बाबू? बाबू.
ये ये दे खायला राजा गेला दे.
दे जा त्याला खलटी टाक दा मारते दा. यारच आहे.
माझ्या आवाजले सुलतान बस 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 बघ बस खाली खाली बस खाली बस.
आपण गेलो मग. ऐ आपण गेलो मग तू पण नाही माझ्या.
बघ. हा का?
हर्षा तुला घर टॉपचा आहे ह्यो.
घे.
आपण गेलो मग तू पण येईल.
टाइमपास नाही करायचा म्हणून त्याला शिकवा नाही, नाही तर खावला घालताना त्याला शिकवतो मी. पण आम्हाला लवकर जायचं आहे, गाडी द्यावाची आहे.
आपण गेलो मग तो येईल.
कलचे कलचे आलो मी म्हणून. ए हाताने हात नाही लावता, हाताचा दोन तुकडे करीन तो.
क्या बात है सर, क्या बात है सर.
चावलं.
समजला का कालिया?
पुढं बॉल काय खाता आता.
ए गप गप. <laughs> लई लई उड्या मारतेस ना.
ये ये
गबस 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 बस गबस. हा गप गप गप.
ये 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 बोल त्याला, ये बोल. ये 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 ये
माझे जोर आहे तो बाई.
ये ये.
ये ये खाऊ.
ते तोंडाशी काढून दाखव चल.
कारू.
सहजासहजी
70 रुपये देशील.
दाखव तू कारून म्हणा फक्त. निसतात तो मांस उपटते माणसाचे चावा घेतल्यावर. लय टाक लय दे.
लिंड तू काय खेच त्याला खेच. अरे
<laughs>
कुठे गेला?
कमी टाकत नाही तोंडान दिल्यावर सोरी नाही तो. गावाला बसलो काहीच. बाबा आलता यांना नाही आला नाही, दोघं मग गेलं नाही काय रे ये रे हो.
काय मी का बोलवलेला?
तुम्ही कोणा बोलवायला पाहिजे, माणूस आवडीने आलता ना.
सुट्टी आहे कोणाला लावायचा?
त्याली जावालाच नाही भांगत मामाशी.
तुझा ना शालापूर वाजावचा
शाला बोलवलेला.
जरा जरा लाव लावून खा.
पैसे मस्त आला बस तुला बघतो.
झाडा दूर झोपले.
गाईस मस्त इथं आरो भरलेलो. आता फ्रेश वगैरे झालो. काय कुठे चालले हो तुम्ही दोघे भाई भाई?
मामाचे मामाचे
भाई तयारी केली मामाशी जायची. मी येते यांना सोडून, मी नंतर जाईन. आज लाईट दिवस पण आहे, त्याच्यामुळे केस काही उभं करता आलं नाही मला. इन्व्हर्टर पण आमचा काम तमाम झाला आहे, कारण की ते लाईटीचा प्रॉब्लेम झाला आमचा. पाऊस पडते थोडा थोडा,
काय बोल.
वाट लावली पावसाने तर. एक तर पक्का तरी पडणार तर थोडा थोडा काय पडतंय, नाही तर पडूच नको. निघालो आणि सुरुवात झाली आमची.
चला हो घरा, काही नका जाऊ, चला फिरवा गाडी, गाडी फिरवा इशी, चला घरा, हे झोपला आता, चला
चला झाली सुरुवात. फिरवू मग
फिरवा, चला चला घरा जाऊ द्या त्याला, मी यावं.
काय रे पोट दुखत होता का तुझा? हं? हं? यायला.
तुला माहिती
काय तुम्हाला मी काय
वा
मॅचिंग झाली निकिता, देवा नको घालू रे.
सांगते काय पाठवायचं काय नाही सांगा चाललोय एकदा
देवा का भारी दिसते बोलते देवा.
वा एक नंबर.
काही आहे ना ऑटो नो
बापाशी पॅन्ट तरी कवा घालली.
<laughs> बापाची बँड बापासला नेले बँड पटली झाली नाही का? काय झाली? झाली नाही का? काय झाली?
मला होते पप्पा, पप्पाला
काय माहिती कोणी आणली
लय भारी.
काय
बापातला नाही झाली, आता हिला झाली. कमरेला बरोबर आहे का?
या जो मॅच झाली, या जो झाली मॅच
जराशी सांगितलं. मॅच झालेला भारी दिसतो देवा.
झाला काम तिचा. <laughs> काय काय आणलं?
बरोबर आहे ना?
हं?
तीच ना.
हं.
यार किती दारू पिता तुम्ही हो?
काय पॅक मारतस? संजय दत्त ब्रँड आहे तो.
काय नाव आहे बघू?
काय काय आणलंस कोश?
तंदुरी लॉलीपॉप.
फॅन बंद कर जा,
घे चल मग, घे चल मग, भूक लागली.
बंद कर फॅन.
ते दोघांचा आल्यापासून खेळ चालू आहे.
थंड लागत, थंडी वाजतंय.
स्मोकीवाल्यावरशी आणलाय का काय?
हे काय
ती गाडी असते ती ना,
इथं आपले चितपटाचे डिझेल
तिथनं ती गाडी असते ती विंग्स
त्या नको, त्या ठेवता सध्या.
राहू दे. हे का
डिश सजवते
वाटणी करत लावली. सजवतस का? येते का तुला सजवता?
रिमोट कुठं टीव्ही लाव. मॅच लागली, लागली मॅच.
काय माहीत. सजव रा कशी सजवतस?
थांबा, चाललाय ना.
काय तुला भूक लागली ना? काय काय मग
त्यांना
लॉलीपॉप चाललंय अजून बाकी. एक मेयोनीज टाकूस एक साईडला, एक साईडला चटणी टाक.
घे आता, आता खावाचा
इकडं.
लॉलीपॉपची चटणी खावायच्या लायकीची नाही.
दात पण उपाटी ना त्याच्यासोबत. <laughs> अरे परताना आलो आलो.
आता तर एवढा लोड बोलल्यावर काय
तसला वजन बसलं आणि वर धावरा स्पीड आहे, तावरा फास्ट आलू चालवतोय.
दुसरं तिघ जण बसलं
नाही रोड आहे ना शेवटी त्या.
आई साईडला.
या पायाना रुकतो ना
काय बघा मामा पण आला आता. गेलतो कुठं?
येतो बैल आमच्या दुसऱ्या कुठं बैल गाय आहेत ना.
हा का खाऊ बिवाला घालून आलो डायरेक्ट खाना विना.
काय खायला घालून आलो, खाना घालून आलो गाय.
<laughs> गाय गाव आणले?
गाय झाले 4-5 महिने.
जिंदा कोलंबी लाया अभी.
असा पकड कशी वरती.
कुशी आणली इथं खड्डा आहे त्यांच्याशी का? हा का?
ठेव ठेव.
कशी किलो? कशी किलो भेटते ते?
800 रुपये.
हा का?
त्याला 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 आई कधी अर्धा किलो.
किलो 800 रुपये.
800 रुपये किलो आहे.
जास्त असेल अर्धा किलो. मित्राचीच आहे ना.
अर्धा किलो नाही, जास्त आहे.
1 किलो असेल. वर जिंकला आहे तर त्या दिवशी आहे
डान्सर असतो.
1 किलो असेल, 1 किलो नसेल जास्त आहे अर्धा किलो.
या काय डान्स
काहीच गाडी बघा. गावात गावात आलोय. बिलाला हसते तो. मुतार का बोलायला? अरे का आणली रे ही? हा?
उषा असता तर बसला असता. चालवायची कशी? विशाल भिजला तो.
ऐ. ऐ, नवीन टीव्ही आणली हा? चालव. गेर टाक. ए, गेर आहे का? अरे मजा ना.
तुला पाहिजे तर आहे त्याच्यावर एकच आहे.
जेवून घ्या.
झालं ते.
काय मस्त जेवून वगैरे निघालो सासूरवाडीशी. सर्व मंडळी कोण नाही, दोघं रात्री काही नाही राहिलं. आलो दोघं. बाबाला जेवण आणलाय पार्सल.
उंदीर बघ असला मेलो.
बाय बाबू.
चपला बघ कुठं.
बाबू बाय.
डोक्यावर ठेव अजून.
गाईच घरी येऊन मस्त आहे की फ्रेश वगैरे झालो. चला आता गोळ्या वगैरे खाऊ. गोळ्या खावला गरम पाणी करतो. गरम पाणी करतेस का करू?
वास आहे की गरम.
गाईस, कॉर्नेटो घेतला त्या गावाला. नाही रे बाबू.
कोण होतो? कोण होतो?
इथं बिग बॉस बघतोय, बिग बॉस. हे बघा, मला माहिती होता कॅप्टन, तो कॅप्टन झाला. हमारा बजाज.
मजा.
4 हप्ता भाई फुल मेहनत करतोय, फायनली कॅप्टन झालाय तो. मस्त वाटला. गपरे बाबू नंग्या.
तुझी.
गाईज, मुसली बनवत होता, मुसली. गाईज, आज जास्त नाही दूध वगैरे पी, कारण की सासूवाडीशी मच्छी वगैरे खाऊन आलोय ना. मच्छी, मटण, कोंबडा होता जेवायला त्यांच्या इथं, तो बी खाऊन आलोय. त्या खाल्यावर जास्त दूध पित नाही असे बोलतात, म्हणून थोडाच घेतलाय. चलो, तो पिऊन तर घेईलच मी आता. आणि ब्लॉग आजचा आहे ना इथं चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.